वा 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 वा. हम्म. चला लवकरात लवकर सगळे मंडळी जुडून जावा आणि आपण या कल्ल्याला सुरुवात करूया. त्याआधी आपण एक छोटंसं चेंजेस जसे आपण नेहमीच करतो ते चेंजेसही करू. येस. तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत करतो आपल्याच लाडक्या युट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे bigg boss Marathi चा फेवरेट फिल्मी भाई. तर तुम्ही आपल्या चॅनलवर आता नवीनच जुडले असणार तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तर कल्ला तर होणारच आणि यावर्षी डबल कल्ला होणार आहे. याच गोष्टीला घेऊन रितेश भाऊ देशमुख यांनी आपल्या नवीन जो प्रोग्राम आहे bigg boss marathi season सहा याची सुरुवात केली होती कालच. काल घरामध्ये सर्व सदस्य आले आणि आज सर्वांनी कल्ला डबल केला. तर न यस, तर नेमकं घरामध्ये काय काय घडलं आणि कसं घडलं या सगळ्या गोष्टींवर आपण चर्चा करणार आहोत. त्याआधी जर तुम्ही चॅनलला नवीन असणार तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला बिलकुल विसरू नका मित्रांनो. पहिले आपण थोडा वेट करूया, आपली काही मंडळी आहेत ती जुडतील तोपर्यंत आपण वेट करूया. कशीजी welcome to the stream. माझी बरीच अशी हिंदी मंडळी पण आहेत, हिंदी प्रेक्षक पण आहेत, ज्यांना कुठेतरी ही गोष्ट वेगळी वाटेल की हे काय नवीन आला आता अचानक चेतनकडून. पण होय, मी सुरू केला आहे हिंदी मराठी bigg boss आणि मराठी बिग बॉसमध्ये कल्ला हा डबल होणार आहे आणि यावर्षी कल्ला करण्यासाठी मी आलेलो आहे. <clears throat> कशी जी मराठी तुम्हाला समजते? ओके ओके ठीक आहे. सो फटाफट कधी चालू होणार दादा? दिव्याताई, bigg boss marathi चालू झालेला आहे ऑलरेडी आणि या सीझनमध्ये हा जो शो आहे ऑलरेडी चालू झालेला आहे आणि तुम्हाला लाईव्ह दिसायलाही सुरुवात झालेली आहे. तुम्ही रोज रात्री आठ वाजता जिओ हॉटस्टार किंवा कलर्स मराठीवर हा शो बघू शकता. स्क्रीन माझी उलटी सुलटी झालेली दिसते, एक मिनिट.
स्टँडचा काहीतरी इश्यू दिसतोय, स्टँडला थोडंसं इग्नोर करेन मी. ठीक आहे. सो मराठी bigg boss कसा चालू आहे आणि कसे याचे गोष्टी घडणार आहेत या गोष्टींवर आपण सर एकदम खूप चांगल्यारीत्या आपण हे सुरुवात करणार आहे आणि याच्यावर बोलणार पण आहेत आपण. नेमकं काय काय गोष्टी घडणार आहेत, कशा गोष्टी घडणार आहेत. थोडा स्टँडचा काहीतरी इश्यू आहे, त्यामुळे मला प्रॉपरली मोबाईल धरता येत नाहीये. ठीक आहे, ओके, एकदा परत सेट करायचा प्रयत्न करतो. ओके, आता परफेक्ट आहे. हम्म, अब ठीक आहे. ओके, थोडा काहीतरी टेक्निकल प्रॉब्लेम होता, त्यामुळे थोडासा अडचणी येत होत्या. आता कुठल्याही प्रकारच्या अडचणी येणार नाहीत आणि टेक्निकल प्रॉब्लेम येणार नाही. तर सुरू करूया आपल्या आजच्या या रिव्ह्यूला. नेमका पहिला दिवस आणि पहिला कल्ला कसा झाला याच्यावर आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर का चॅनलला नवीन असणार तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला बिलकुल विसरू नका. कारण बे-, बेल आयकन जर तुम्ही क्लिक नाही केलं तर तुम्हाला हा कल्ला कळणार नाही, नेमका काय कल्ला होतोय आणि नेमकं कसल्या गोष्टी होत आहेत हे पण तुम्हाला लवकर करणार कळणार नाही. त्यासाठीच तुम्हाला बिग बॉ त्यासाठीच बेल आयकनला तुम्हाला क्लिक करणं खूप इम्पॉर्टंट आहे, खूप गरजेचं आहे. Bigg boss Marathi season सहा सीझन सहा याची सुरुवात झालेली आहे आणि या सीझनला खूप चांगल्या प्र-, प्रकारे प्रतिसाद भेटतोय.
ठीक आहे, ओके. सो जितके बी ना जे नवीन नवीन लोक जुडले आहेत त्यांनी लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तर सुरू करूया आपल्या आजच्या कल्ल्याला. थोडासा टेक्निकल प्रॉब्लेम आला होता, त्यामुळे थोडं मागे पुढे झालेलं आहे. सो bigg boss मराठीचा पहिला दिवस ज्याच्यात घरात सगळे उठले आणि सुरुवात झाली. पहिला दिवस सगळ्यांसाठी एक थोडासा नॉर्मल डे होता, ज्याच्यामध्ये सगळ्यांनी आपल्या आपल्या मित्रमैत्रिणी बनवायचा प्रयत्न केला, कोणी आपल्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केला, कोणी कुठल्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केला, कोणी वाईब मॅच करण्याचा प्रयत्न केला, तर कोणी काय केलं तर कोणी काय केलं. त्याच्यामध्ये काही कॅरेक्टर्स असे होते ज्यांनी भरपूर साऱ्या युनिक गोष्टी केलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये मी एक एक नावानिशी सांगणार आहे तुम्हाला, जेणेकरून तुम्हाला या गोष्टी लवकर कळतील आणि तुम्हीही त्या गोष्टींमध्ये थोडे भारावून जाणार की नेमकं हे कसं काय झालं आणि हे काय झालं नेमकं. हां, तर सर्वात इंटरेस्टिंग कॅरे कॅरेक्टर जे होतं ते सोनाली राऊत. मी तुम्हाला कालही सांगितलं की सोनाली राऊत आल्या घरामध्ये आणि यांची फाचड झाली. सोनाली राऊतांची घरामध्ये एंट्री झाली. घरामध्ये एंट्रीच्या आधी स्टेजवर पण फाचड झाली आणि घरात घरात आल्यानंतर सुद्धा त्यांची गडबड झालेली आहे. तर सोनाली राऊत स्वतःला थोडंसं ओव्हर स्मार्ट सम समजण्याचा प्रयत्न करत होते, पण सोनाली राऊतांना असं वाटलं की यार हे काय, आपण काहीतरी चुकतोय. ओके, सो सोनाली राऊतांची ही जी गडबड आहे, ही गोंधळ हा हा तिथेच अडकला आणि सोनाली राऊत तिथे फसल्या. त्यानंतर प्रभू जो आपला छोटा कलाकार आहे त्याचीही थोडीशी गंमत तिथे बघण्यात बघण्यात आली आपल्याला, ती सुद्धा आपल्याला दिसली आहे, ज्यामध्ये प्रभू प्रत्येक कॅमेरामध्ये जाऊन साखर मागत होता की चहासाठी साखर द्या, चहासाठी साखर द्या. आणि ती खूप एक इंटरेस्टिंग गोष्ट आली की एक छोट्याशा मुलाला आपण अशा रीत्या बघतोय चॅनल आपल्या चॅनलवर आपण टीव्ही शो मध्ये, कारण तो थोडासा एका छोट्याशा खेडेगावात आलेला आहे आणि त्याला बऱ्याच गोष्टींचं नॉलेज नाहीये, त्याने एवढ्या मोठ्या गोष्टी बघितलेल्या नाहीये, असं त्याने स्वतः सांगितलंय की मी एवढ्या मोठ्या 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 घरं नाही बघितले, आमच्या गावाकडे छोटी छोटी घरं आहेत, आमच्या गावाकडे असं नाहीये, आमच्या गावाकडे तसं नाहीये. सो तोही आप आपल्याला एक इंटरेस्टिंग कॅरेक्टर बघायला भेटलेला आहे. त्यानंतर आमच्या खानदेशी शान सचिन भाऊ कुमावत यांची सुद्धा एक झलक आपल्याला बघायला भेटलेली आहे, ज्यामध्ये त्यांनी एक सुंदर असं गाणं पण म्हटलं होतं. आज आजच्या एपिसोडमध्येही त्यांनी गाणं म्हटलेलं आहे, म्हणजे डे टू मध्ये, डे वन मध्ये पण त्यांनी गाणं म्हटलं होतं. सो हे नॉर्मल होतं सगळं, हे एकदम सुरळीत चाललेलं होतं. पण काय माहिती का, बिग बॉसचं घर म्हटलं आणि कल्ला नाही तर त्यामुळे ते म्हटलं म्हणजे घर नाहीच. सो सुरुवात झाली दुसऱ्या दिवसाची. बिग बॉसने बोललं की तुम्ही आजचा दिवस तर तुम्हाला सगळं खायला प्यायला भेटणार आहे, पण नेक्स्ट डे म्हणजे पुढचा दिवस जो येणार तुमचा त्याच्यामध्ये तुम्हाला खूप साऱ्या प्रॉब्लेम्स येणार आहेत, खूप साऱ्या अडचणींना फेस करायचं आहे. त्यामध्ये सर्वात पहिला जो बिग बॉसने जो खेळ रचला तो सर्वात पहिला खेळ हो हा होता की बिग बॉसने त्यांना राशनचे कार्ड्स दाखवले सगळ्या कंटेस्टंटला, राशनचे कार्ड्स दाखवले सगळ्या कंटेस्टंटला.
सो त्याच्यामध्ये एक सिल्वर कार्ड होतं, एक गोल्ड कार्ड होतं आणि एक ब्रॉन्झ कार्ड होतं. सिल्वर कार्ड भेटलं तर फिफ्टी पर्सेंट राशन येणार, ब्रॉन्झ भेटलं तर ट्वेंटी फाय पर्सेंट राशन येणार आणि जर गोल्डन भेटलं तर हंड्रेड पर्सेंट राशन येणार, असं बिग बॉसने सांगितलं. ही गोष्ट कोणालाही कळली नाही, सगळे असे बसले होते. सो सगळेच्या सगळे तिथे नंदी झाले होते, त्यामुळे कोणालाही ती गोष्ट कळली नाही. पण खरी गोष्ट तिथे सुरू झाली जेव्हा बिग बॉसने bigg boss बोलले की आता टास्क होणार सुरू, आता घरामध्ये Toofan येणार. अरे Toofan येणार ही गोष्ट बोलताच बरोबर सगळीच्या सगळी कंटेस्टंट आली गार्डन एरियामध्ये. गार्डन एरियामध्ये जसे पण कंटेस्टंट आले, बिग बॉसने एक दरवाजा उघडला. दरवाजा उघडताच बरोबर त्या दरवाजाच्या पाठीमागे होता एक बजर. येस, तर बिग बॉसने सांगितलं की तुम्हाला तुफानला झेलायचंय, तुफानला टाळायचंय. तर त्या ठिकाणी सगळे एकजुटीचा कार्यक्रम करायच्या चक्करमध्ये त्या गोष्टीला सगळे बळी पडले. सो सगळ्यांनी ठरवलं की एकजूट होऊन खेळू, एकजूट होऊन खेळू, पहिल्याच दिवशी एकजूट होऊ, पहिल्याच दिवशी एकजूट व्हायला पाहिजे. पण ती एकजूट त्यांना एवढी महाग पडली, एवढी महाग पडली की अक्षरशः त्यांची एकजुटी खूप नुकसानदायक ठरली आणि बिग बॉसने त्यांचा सगळ्याच्या सगळ्या गोष्टी रद्द केल्या, कारण सगळ्यांनी तो बजर दाबला नव्हता. तिथे अनुश्री माने जी सातारची कलाकार आहे, तिने ट्राय केलं होतं सगळ्यांना सांगायचं की तुम्ही या गोष्टी नका करा, तुम्ही थोडंसं ऐका, तुम्ही माझं ऐका, पण कोणीही तिचं ऐकलं नाही आणि त्यामुळेच त्यांचं नुकसान झालं. नुकसान झालं आणि सगळ्यांना तो पूर्णच्या पूर्ण सगळ्या गोष्टींचा त्यांना त्याग करायला लागला, ज्याच्यामध्ये सगळ्याच गोष्टी आल्या, वॉशरूम, बेडरूम, जेवण, हे ते सगळ्याच गोष्टींचा त्यांना त्याग करायला लागला. पण तरीही ते म्हणतात ना, आपल्या मनच आहे की काय बोलता रा आपलं ते काय म्हणतात त्याला, जिद्द जाय पण बळ ना जाय, ते म्हणतात ना लाठी लाठी तुटे पण बळ ना जाय, असं काहीतरी. ती गोष्ट कोणालाही त्या गोष्टीचा खेद नव्हता की आपल्याकडनं सगळ्या गोष्टी हिरावल्या गेलेल्या आहेत, आपल्याकडनं सगळं घेतलं गेलेलं आहे, पण कोणालाही त्या गोष्टीचा खेद नव्हता की यार आपण चुकलेलो आहे, आपण माफी मागावी. एक बाई आली पण होती सांगायला की आपण सगळ्यांनी मिळून माफी मागली मागितली पाहिजे बिग बॉसची की आमच्याकडनं चूक झाली आहे, पण ते काय आपण चुकलेलो नाहीये, आपण आपल्या हिशोबाने बरोबर आहे. या गोष्टी बोलत बोलत हे सगळे तिथेच बसले गार्डन एरियामध्ये. मग बिग बॉसला थोडीशी क्यू आली, थोडीशी दया आली, तर बिग बॉसने यांना पाणी दिलं, नंतर यांना नाश्ता दिला, थोडाफार फळं दिले आणि bigg boss बोलले की ठीक आहे यार, अब जो चल रहा है चलेगा. पूर्ण घर त्यांनी बंद केलं बिग बॉसने आणि यांना सगळ्यांना बसवलं तिथे गप्प. बिग बॉसचं घर आता सध्या मधले जे पोर्शन्स आहेत ते सगळे सगळे लॉक्ड आहेत, कुठलाही पोर्शन चालू नाहीये आणि या सगळ्यांची आता पूर्णपणे वाट लागलेली आहे. आता हे सगळे याच्यामध्ये इंटरेस्टिंग गोष्ट अशी झाली की आता तहान लागली होती, पाणी आलेलं नव्हतं, तर त्या ठिकाणी करणने काय केलं, स्विमिंग पूलमध्ये गेला आणि तिथून ओंजळ भरून पाणी पिलं. पाणी पिलं तर ती कोणतरी आली, ती बोलते की तू अरे ते पाणी नको पिऊ. मग त्या गोष्टीवर ना जो वाद सुरू झाला, तर रुचिका तुम्हाला माहितीच आहे, मी तिला रोडीज पासून ओळखतो, रुचिता जामदार, तिने जो कल्ला सुरू केला, तिने जे भांडण सुरू केलं, लिटरली खूप वेगळ्या आकांक्षावर ते भांडण केलं आणि कुठल्या कुठल्या गोष्टी बोलण्यात आल्या आणि ते भांडण खूप खतरनाक झालं. आणि करणचा तिथे शब्द आला की बिग बॉसला पहिल्या दिवसाचा प्रोमो पाहिजे होता, तो प्रोमो भेटला आणि खरंच तो बिग बॉसला प्रोमो भेटला आणि पहिल्याच दिवशी हा कल्ला एवढ्या खतरनाक पद्धतीने घडला. त्यामुळे बिग बॉसचं जे घर होतं ते एकदम प्रसन्न झालं आणि सगळेचे सगळे नाचायला लागले, एवढं खतरनाक भांडण ते झालेलं आहे. त्यासोबतच सचिन कुमावत यांनी आपलं एक गाणं म्हटलं होतं, रस प्यायला या म्हणलं माय, ते गाणं म्हटलं आणि पूर्ण पूर्ण तो वातावरण होतं त्याला छान सुंदर पद्धतीने त्याला फिरवलं आणि तिथे खूप मजा आली. प्रभू आपला रडलाय आज. आता आपला प्रभू रडला का हा सर्वात मोठा प्रश्न आहे, हा सगळ्या जनतेला पडला होता, रडला का? तर रडायचं कारण हे होतं की विशाल कोटियने त्याने त्याला असं असं उचललं मानेने, तर मानेने उचललं तेव्हा तो बोलला की तू असं मला उचलू नको, माझी तब्येत खराब असते, मला रक्त चढवायला लागतं, तर तू मला असं उचलू नको, एवढंच बोलला. तर त्यावर त्याचं उत्तर खूप खतरनाक होतं, तू ऐसा कैसा बोल रहा है, मेरे को ऐसा कैसा. आता त्याची मराठी तुम्हाला माहिती, त्याला मराठी येत नाही एवढी काय, तो बोलतोय स्वतःला दादरचा दादरचा, पण त्याची मराठी सगळी तुडकी मुडकीच मराठी बोलतोय तो. सो त्यामुळे तो प्रभू बऱ्याच वेळ रडला आणि प्रभूला त्या गोष्टी खराब वाटल्या की यार तुम्ही माझे हाईट छोटी आहे, मी छोटा दिसतो म्हणून त्या गोष्टीचा ऍडव्हान्टेज घ्यायचा प्रयत्न करताय का, तुम्ही मला चुकीचा विचार करतायत का, मी छोटा दिसतोय म्हणून. सो त्यामुळे तो रडला आणि तिथे त्याने थोडंसं सिंपती बोलू शकता, काही बोलू शकता, पण नेव्हरदलेस एवढा काय इंटरेस्टिंग म्हणजे थोडासा जेवढा तो भांडणवाला पार्ट होता तो इंटरेस्टिंग होता आजच्या व्हिडिओमध्ये. बाकी शांततेचं वातावरण होतं, बाकी नॉर्मल होता पूर्ण दिवस, एवढा काय एकदम इंटरेस्टिंग नव्हता, टॉप नॉच नव्हता. बाकी उद्याचा दिवस कसा असणार या गोष्टीची उणीव सगळ्यांना लागलेली आहे, त्यामुळेच बोलतोय की आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून उद्या काय घडणार आहे त्या गोष्टीवर मी तुम्हाला पहिलेच येऊन सांगणार. चला मित्रांनो, घेऊया आजची रजा. Thank you so much for watching filmy bhai, love you all, Jai Shivray.